एकदम ओरिजिनल काळीची जमीन आहे. काळी शेतकऱ्यांचा प्रत्येक पैसा हा कष्टाचा असतो आणि त्या कष्टाचं मोल झालं पाहिजे, त्या पैशाचं मोल झालं पाहिजे आणि आपला पैसा वायाला नाही गेला पाहिजे, याची मात्र निश्चितच काळजी घ्या.
आपल्याला इतकं समजा समजून सांगणारा माणूस मला पहिली वेळेस भेटलेले आणि त्यांनी मला इतकं सहकार्य केलेले.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज एका मोसंबी प्लॉटमध्ये उभा आहोत आणि याच्यामध्ये आपण सर्व स्थिती या झाडांची जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत शेतकरीसुद्धा आहेत आणि हे झाडं एकदम टॉप क्वालिटीचे आहेत. मी तुम्हाला हा सर्व भाग या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणारच आहे, परंतु सगळं नियोजन कसं आहे, याचं नियोजन शेतकऱ्यांनी कसं केलं, त्याच्यानंतर मोसंबी बागेमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न जर आपल्याला काढायचं असेल तर याच्यामध्ये काम कसं करायला पाहिजे, तर ह्या सर्व गोष्टी आज आपण शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत. आणि आपण प्रथम त्यांचा परिचय जाणून घेऊ आणि तुमचा मोबाईल नंबरसुद्धा सांगा परिचय देताना. सांगा भाऊ
संदीप हरिचंद गव्हाणे, राहणार पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तुमचा मोबाईल नंबर सांगा, जेणेकरून शेतकऱ्यांना असं वाटलं नाही पाहिजे की हा व्हिडिओ खोटा आहे की याच्यामध्ये काही डुप्लिकेटपणा चालला, त्याच्यामुळे आपला मोबाईल नंबरसुद्धा सांगा.
8605092001.
बरं. भाऊ, आता आपलं एकदम ह्या जे बागेचं नियोजन आहे, आता हे बाग लागवडीचे किती अंतर आहे आणि त्याचबरोबर गोष्टी आपल्याला आता या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्याला सुद्धा कळलं पाहिजे की काही शेतकरी जे घन लागवड करतात, तर घन लागवडीमध्ये आता झाडाची ग्रोथ जी असते, तर ह्या झाडाची ग्रोथ जी झालेली आहे, तर घन लागवड आपण या ठिकाणी चुकीची पद्धत ठरू शकतो, म्हणून आपल्या झाडाचं अंतर सांगा आणि झाडाचं वय सांगा.
आपलं झाडाचं वय आहे जवळपास 8 वर्ष, 9 वर्ष लागलेले. आता ही झाडाची समजा साईज आहे, म्हणजे रुंदी आहे समजा, तर ही 18 बाय 18 आहे.
18 बाय 18. झाडाचं वय 6 वर्ष.
नाही, 8 वर्ष.
8 वर्ष. झाडाचं वय 8 वर्ष आहे. झाडावरती माल दिसत असेल तुम्हाला, आता ह्यो माल तुम्हाला दाखवतो मी. या पद्धतीचा माल लागलेला आहे झाडावरती. 8 वर्षाची झाड आहे, पूर्णपणे मिळालेले आहे. अंतर फक्त थोडंसं 1-2 फूट बाकी आहे, बाकी दुसरं काहीच नाही. आणि ह्या झाडामध्ये एकंदरीत कार्य आपलं कसं असतं आणि मार्गदर्शन कशा पद्धतीचं आहे?
2 वर्षापासून आहे ना, सुरेश मामा त्यांनी आता चालू केलं समजा मोसंबी बागात सगळं. तर त्या हिशोबाने आम्ही 2 वर्षापासून त्यांच्याकडूनच सगळं ट्रीटमेंट घेऊ राहिलं. तर आम्हाला इतकं म्हणजे त्यांनी सांगितलं होतं आम्हाला पहिल्यापासून, तुमचं झाडाचं आवरेज वाढवून देऊ, तुमच्या झाडाची कशी ग्रोथ व्हायची ते करून देऊ म्हणलं आम्ही. तर आम्हाला इतकं बेनिफिट झालं, आम्हाला वाटत नव्हतं समजा इतकं उत्पादन होणार म्हणून. त्यांनी सांगितलं होतं 8 ते 10 लाख रुपयापर्यंत तुमचा बाग जाईल, तर मला काही वाटत नव्हतं. माझी अपेक्षा होती 4 ते 4.5 लाख रुपये.
बरोबर.
तर गेला 9 लाख रुपयाला गेल्या वर्षी. आता ह्या बारची त्यांनी गेल्या वर्षी सांगितलं होतं मला, तुमचं 40 ते 50 टनपर्यंत माल ह्या झाडाची झेपायची क्षमता आहे.
हो हो.
तर या झाडाचे खरोखरच 40 प्लसच माल आहे.
बरोबर. आता जर आपण बघितलं तर या झाडांची जी कॅपॅसिटी आहे तुम्हाला पाठीमागं सुद्धा दिसत असेल आणि मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ हा याच्या माध्यमातून आपला जो व्हिडिओ आहे तर त्याच्या अंतर्गत दाखवणार आहे की झाडाची कॅपॅसिटी कशी आहे, झाडाची ग्रोथ कशी आहे आणि त्या हिशोबाने झाडावरती माल किती असेल हा तुम्हाला अंदाज 100% लागून जाईल. संदीप भाऊ, आपलं जे झाडाला नियोजन असतं म्हणजे एकंदरीत रासायनिक खताचा ढोस असो किंवा त्याचबरोबर जीवाणू असो किंवा शेणखत असो, तर याचा कसा वापर करता?
शेणखत आपलं जे आहे ना 2-2 3-3 टोपले आपण याला लेंडी खत टाकलं होतं आणि प्लस रासायनिक खत आहे ना 2-2.5 किलो याला टाकलं होतं, 2 ते 2.5 किलो.
बरोबर बरोबर. आणि याच्यामध्ये जीवाणूचा वापर तुम्ही कशा पद्धतीने करता?
ठिबकद्वारे.
ठिबकद्वारे. आता जीवाणूमध्ये म्हटलं तर आपला वापर कशाचा असतो याच्यामध्ये?
आपला वापर फिश ऑइलचा असतो.
फिश ऑइलचा वापर तुम्ही कोणत्या ऋतूमध्ये म्हणा किंवा कसं, आणि फिश ऑइल तुम्ही कसं तयार केलं होतं? म्हणजे बाजारातून विकत आणलं होतं की घरीच तयार केलं होतं?
नाही, घरी तयार केलं तुम्ही.
आणि जरा शेतकऱ्यांना पण सांगा की या झाडांची जी ग्रोथ आहे तर ती ही बघून कोणालाही असे मनाची तयारी होईल की आपण फिश ऑइल तयार करायला पाहिजे किंवा अजून इतर जे घटक आहेत तर ते आपण जमिनीमधून कसे देऊ शकतो. ट्रायको असो, सुडा असो, मायसिस असो, बॅसिलस असो किंवा इतर अन्य जे जीवाणू आहेत तर त्यांचा सुद्धा वापर आपण जमिनीमध्ये करणं गरजेचं आहे. परंतु तुम्ही फिश ऑइल जे तयार केलं तर ते स्वस्तात आणि घरी कशा पद्धतीत तयार करून झाडांना दिलं?
आता कसं आहे, फिश आता जे चांगलेच मासे असं म्हणजे मासे आणले होते, चांगले मासे नव्हते ते. म्हणजे असं माझं म्हणायचा उद्देश असं आहे, चांगलेच मासे लागत नाही त्याला फिश ऑइलला.
बरोबर बरोबर.
खराब जरी असले ना तरी चालतो. आणि त्या हिशोबाने समजा 10 किलो मासे, 10 किलो माशाचं हिशोबाने तर 5 किलो गूळ घ्यायचं आणि आपलं वेस्ट डिकम्पोजर ते एक बॉटल भेटते ऑनलाईनवर, ती एक टाकून द्यायची आणि मिनिमम समजा 30 ते 40 दिवस त्याला ठेवायचं.
हा, आणि त्याला दर दिवस ढवळत राहायचं.
आणि हां, 8 दिवस समजा आपण हे करून घ्यायचं त्याला, मिक्स करत राहायचं त्याला, एक एक जीव झाला पाहिजे त्यांचा.
हा, मिक्स करीत राहायचं. हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
ते जर झालं मग क्लिअर हो, फिश ऑइल क्लिअर होऊन जातं.
फिश ऑइल एकदम क्लिअर होऊन जाईल. बरं, एकंदरीत तुम्ही जे आपलं नियोजन आहे तर त्याच्याबद्दल समाधानी आहात का?
समाधान म्हणजे लय भारी.
हा हा.
म्हणजे मला हे झाडं असे पिवळे पडत होते आणि पावसाळ्यामध्ये इतकी गिरनेरी म्हणल्यावर मजाक नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. ह्या झाडांवरती सध्या 50+ माल असायला पाहिजे असा अंदाज आहे. थोडंफार होऊ शकतं कमी जास्त, परंतु एकदम बेस्ट नियोजन. कारण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे मार्गदर्शन करणाऱ्यापेक्षा शेतकऱ्यांनी जर जीव लावून कष्ट केले तर निश्चितच असा माल 100% प्रत्येकाच्या बागेवरती लागू शकतो. आता ही जमीन आहे, जमिनीचा प्रकार एकदा सांगून द्या शेतकरी.
काळीची जमीन आहे, प्युअर काळी.
एकदम एकदम ओरिजिनल. थोडीशी माती सुद्धा हातात घेऊन दाखवा शेतकऱ्याला.
एकदम ओरिजिनल काळीची जमीन आहे. काळीच्या जमिनीमध्ये सुद्धा या क्वालिटीचे झाडं येतात. म्हणजे जमीन कुठलीही असो, झाडं त्याच्यामध्ये येतात. फक्त आपलं नियोजन व्यवस्थित पाहिजे आणि नियोजन जितकं जबरदस्त त्या पद्धतीनं आपली बाग डेव्हलप होत असते. त्याच्यामध्ये राहिला प्रश्न तुमचे जे पनेरी आहे किंवा झाडाची क्वालिटी आहे, तुम्ही मग झाडं जर भेसळ आले तर त्याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो, परंतु झाडं योग्य नियोजनाने आणि योग्य कष्टाने म्हणजे शेतकऱ्याच्या कष्टाने एकदम व्यवस्थित बाग येते. किंवा तुम्ही शेतकऱ्याला काय सांगाल का कशा पद्धतीचं पाणी व्यवस्थापन असलं पाहिजे किंवा बाकीचं जे नियोजन आहे जसं की शेणखत असो किंवा रासायनिक खत असो किंवा जैविक खत असो, तर शेतकऱ्यांनी कष्ट कशा पद्धतीने करायला पाहिजे?
शेतकऱ्यांनी कमीत कमी बजेटमध्ये करायला पाहिजे माझ्या हिशोबाने.
बरोबर.
जे आपलं जास्त जास्त करून आहे ना आपलं ऑर्गॅनिक वापरायला पाहिजे.
हां, ऑर्गॅनिक.
रासायनिककडं जरा थोडंसं कमी लक्ष जरी केलं ना तरी चांगलंच आहे.
बरोबर.
शेणखत जितकं टाकलं तितकं चांगलंच आहे.
बरं, आता या बागेला एकंदरीत खर्चाचं नियोजन कसं आहे? कारण हा बाग तो दिसतोय, कारण भरपूर शेतकऱ्यांना असं पण वाटतं की जर नियोजन करायचं ठरलं तर त्याच्या पाठीमागं भरपूर प्रमाणात फवारण्या आल्या किंवा भरपूर खर्च करून घेतात आणि त्याच्यानंतरच आपल्याला काय होतं की बागाची ग्रोथ चांगली दिसते, पण त्याच्या मागं खर्च खूप असतो. तर आपलं खर्चाचं नियोजन कसं झालं किंवा खर्च किती लागला बागेला?
आपलं खर्च लाख ते 1.25 लाख रुपयेपर्यंत लागलं आत्तापर्यंत.
हा,
आता राहिलेलं समजा की ते जास्तीत जास्त एक फवारणी होईन तिची आणि मग हार्वेस्ट होऊन जाईन त्याची.
बरोबर आहे. झाडं किती आहेत आणि झाडाला?
झाडं 530 झाडं आहेत.
530 झाडाला फक्त 1 ते 1.25 लाख रुपये खर्च. मित्रांनो, 1-1.25 लाख रुपये खर्च म्हणजे 500 झाडाला अजिबात काही नाही. कारण झाडाची ग्रोथ पाहता तुम्हाला ही झाडाची ग्रोथ दिसते, कारण प्रत्येक झाड तसंच क्वालिटीचं आहे आणि ही एवढले झाडं असूनसुद्धा यांना खर्च एकदम मापात आहे. कारण ज्या टायमाला जे लागतंय तेवढ्याच गोष्टी जाणं गरजेचं असतं. याच्या व्यतिरिक्त आपण जो खर्च करत असतो तर तो वायफळ असतो. आणि काही काही जण येऊन आपल्याला जसं की प्रायव्हेट कंपनीचे जर माणसं असेल तर जे नियोजन आहे तर ते त्यांच्या प्रोडक्टमध्ये आपल्याला जास्त खर्च करायला लावतात आणि त्याच्यानंतर आपला खर्च वाढतो आणि उत्पादन मात्र आहे तेवढंच राहतं. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं असतं की आपला खर्चाचं नियोजन व्यवस्थित करायचं, त्याचबरोबर आपल्या झाडाची गरज ओळखूनच आपल्याला सगळ्या गोष्टी त्याला देणं गरजेचं असतं. संदीप भाऊ, याच्यामध्ये पाणी असेल किंवा बाकीचं जीवाणू असतील तर यांचा वापर तुम्ही ड्रीपद्वारे करताय.
ड्रीपद्वारे.
वर्षातून किती वेळा सरासरी करत असताल?
मी आहे ना 2 वेळेस करतो.
हां, 2 वेळेस. 2 वेळेस,
कारण की जेव्हा गरज पडली तेव्हाच करावं लागत ते, असं कधी पण नाही.
बरोबर आहे, बरोबर.
आपल्याला वाटू राहिलं बाबा पानं समजा आता पिवळे पडू राहिले बाबा, आपल्याला समजा थोडंफार देण्याच गरजे.
काहीतरी देणं गरजेचं आहे. बरोबर आहे. जसं की पावसाळ्यामध्ये आपण जीवाणूचा वापर करणं गरजेचं असतं. हानिकारक बुरश्या त्यावेळेस जन्म घेत असतात आणि त्यामुळं झाडं कुठंतरी पिवळं पडणं असेल किंवा झाडाची मूळसड असेल तर हे होत असतं. त्याच माध्यमातून आपण काय करायला पाहिजे की पावसाळ्यामध्ये बायोमिक्सचा वापर करा, त्याचबरोबर फिश ऑइलचा वापर करू शकता आणि त्याच्यामध्ये हिवाळ्यामध्ये एक जर आपण जीवाणूंचा वापर केला तर निश्चितच त्याचे फायदे आपल्याला एकदम जबरदस्त पद्धतीने होतात. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा उद्देश एकच आहे की नियोजन व्यवस्थित करा, कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न काढा. शेतकऱ्यांचा प्रत्येक पैसा हा कष्टाचा असतो आणि त्या कष्टाचं मोल झालं पाहिजे, त्या पैशाचं मोल झालं पाहिजे आणि आपला पैसा वायाला नाही गेला पाहिजे, याची मात्र निश्चितच काळजी घ्या. संदीप भाऊ, तुम्ही कृषीगाथाचं जे मार्गदर्शन आहे त्याच्याबद्दल खुश आहात का?
एक नंबर, मी लय खुश आहे. कारण की कसं आहे, आपल्याला इतकं समजा समजून सांगणारा माणूस मला पहिली वेळेस भेटलेले आणि त्यांनी मला इतकं सहकार्य केलेले. गेल्या वर्षीपासून मी जे सांगतो त्यांना ते मला योग्य मार्गदर्शन देतात.
संदीप भाऊ, तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आपल्या बागेवरती कायम लक्ष
कारण की मला आहे ना, गेल्या वर्षीपासून मी म्हणजे मला वाटत नव्हतं बरं का, म्हणजे आपलं बाग म्हणजे इतकं जाईन म्हणून.
कन्फ्युजन. हा, हा हा बरोबर.
या बारचीन तुम्ही गेल्या वर्षी काय सांगितलं मला, तुमचं झाडं तसे नाही 40 ते 50 पर्यंत जाते आणि खरोखरच गेलेली.
बरोबर बरोबर. मित्रांनो,
असं कोणताच असं म्हणजे कोणीच सांगू शकत नाही असं.
हा हा
मला त्यांनी ते सांगितलं गेल्या वर्षी, मी डोक्यात ठेवलं ते आणि त्यांच्या हिशोबाने चाललो मी, खरोखरच झाले तसे.
बरोबर. मित्रांनो, सांगायचा मुद्दा असा आहे की सगळे जे कष्ट आहेत त्यांनी केले, खर्च त्यांनी केला, फक्त आपण वेळोवेळी येऊन सांगत गेलो की काय करायला पाहिजे काय नाही, तर ह्या हिशोबाने त्यांनी केलेले सगळं श्रेय त्यांचंच आहे. फक्त आपण जे सांगितलं त्यांनी ते केलं आणि त्यांच्या कष्टाला यश आलं. हेच सगळ्याच्या बाबतीत हो आणि सगळ्या शेतकऱ्यांची भरभराटी होऊन उत्पन्न चांगलं निघो एवढीच अपेक्षा करूया. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.